नमस्कार मंडळी, विराट कोहलीची टीम रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विक्रीसाठी आहे अशी चर्चा सध्या क्रिकेट जगतामध्ये जोरदार सुरू आहे. आता काही दिवसांपूर्वीच आयपीएल चे माजी प्रमुख ललित मोदी यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट केली ज्यामुळे ही चर्चा सुरू झाली. त्यांनी असं सांगितलं की आरसीबीचे सध्याचे मालक डायाजिओ पीएलसी हे मोठ्या ग्लोबल फंड्स आणि सोव्हरिन फंड्स सोबत बोलणी करत आहेत. आता आरसीबी खरोखरच विकली जाणार आहे का आणि सध्याचे मालक हा निर्णय नेमका का घेऊ शकतात आणि या चर्चेमध्ये गौतम अदानी आहेत का आणि त्यांचे आतापर्यंतचे आयपीएल फ्रँचायझीचं नेमकं काय होतं आणि त्याचबरोबर गौतम अदानी आयपीएल फ्रँचायझी घेण्यासाठी नेमके का उत्सुक आहेत आणि आतापर्यंत आरसीबी घेण्याची शक्यता नेमकी काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये सर्वात पहिले सत्य नेमके काय आहे हे समजून घेणे महत्वाचे आहे. डायाजिओ पीएलसी ने स्टॉक एक्सचेंजला पाठवलेल्या पत्रामध्ये या विक्रीच्या बातम्या केवळ अफवा असल्याचे स्पष्ट केले आहे. आता कंपनीने थेट सांगितलं की सध्या आरसीबी विक्रीसाठी अजिबात नाही, परंतु ललित मोदींनी जी माहिती दिली आहे ती पूर्णपणे अजिबात चुकीची नाही. खरं तर आयपीएल दोन हजार पंचवीस मध्ये आरसीबीने ट्रॉफी जिंकल्यानंतर सोळा हजार करोड रुपयांच्या व्हॅल्युएशन वरती पार्शल किंवा फुल ओनरशिप चेंजेसची चर्चा केली होती असे काही रिपोर्ट्स खात्रीशीर सांगतात. मग आता प्रश्न येतो की डायाजिओ ही कंपनी आरसीबी विकण्याचा विचार का करू शकते, तर याची काही महत्वाची कारणे आहेत. तर डायाजिओ ही एक ग्लोबल अल्कोहोल कंपनी आहे आणि भारतामध्ये दारूच्या जाहिरातींवरती कडक नियम आहेत, त्यामुळे आरसीबी सारख्या फ्रँचायझीला कोअर बिझनेस स्ट्रॅटजीमध्ये होल्ड करणे डायाजिओला कठीण जात आहे. आता दुसरी आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे फायनान्शियल अस्पेक्ट. आरसीबीचे सध्याचे ब्रँड व्हॅल्यू आहे दोनशे एकोणतीस मिलियन डॉलर्स, म्हणजे सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये. दोन हजार आठ मध्ये विजय मल्ल्याने ही फ्रँचायझी चारशे शहात्तर कोटी रुपयांमध्ये खरेदी केली होती. तर आज सतरा वर्षानंतर या फ्रँचायझीची व्हॅल्यू चाळीस पटीने वाढलेली आहे आणि जर कंपनीने सतरा हजार करोड रुपयांमध्ये विक्री केली तर त्यांना खूप मोठा नफा मिळेल. आता चर्चा करूया यामध्ये गौतम अदानी आणि त्यांचा नेमका विषय काय आहे. तर गौतम अदानी यांनी यापूर्वी दोनदा आयपीएल फ्रँचायझी विकत घेण्याची संधी गमावली आहे. दोन हजार एकवीस मध्ये गुजरात टायटन्ससाठी त्यांच्या ग्रुपने पाच हजार शंभर कोटी रुपयांची बोली लावलेली होती, पण सीव्हीसी कॅपिटल पार्टनर्सने जास्त बोली लावून ती फ्रँचायझी विकत घेतली. मात्र डब्ल्यू पी एल मध्ये अहमदाबाद फ्रँचायझी एक हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांना खरेदी करून त्यांनी क्रिकेटमध्ये रुची दाखवली हे स्पष्ट आहे. आणि त्याचबरोबर आरसीबी हे एक इस्टॅब्लिश फ्रँचायझी आहे, त्यांचे मॅग्निट्यूड मोठे आहे आणि फॅन बेस देखील अप्रतिम आहे. आणि जर डायाजिओ खरोखरच विक्रीसाठी तयार झाले तर अदानी ग्रुप एक मजबूत दावेदार ठरू शकतो. अदानींच्या प्रवेशाने आयपीएल मध्ये एक नवीन अध्याय सुरू होईल, कारण मुंबई इंडियन्सचे मालक मुकेश अंबानी आहेत आणि अदानी वर्सेस अंबानी ही स्पर्धा केवळ व्यवसायातच नाही तर क्रिकेटच्या मैदानात देखील पाहता येईल. तुम्हाला काय वाटतं, या सर्व चर्चा खऱ्या असतील का? आरसीबीचे नवीन मालक अदानी होऊ शकतात का?
की ओनरशिप चेंजेस व्हायला हवा? आणि त्याचबरोबर गौतम अदानी यांनी आरसीबी विकत घेतल्यानंतर ती विराट कोहलीला रिटर्न करतील का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.